NAAM Foundationच्या नवव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री आदरणीय सी आर पाटीलजी, महाराष्ट्राचे उद्योग मंत्री सन्माननीय उदय सामंतजी, संगीताताई पाटील आणि ज्यांनी NAAM Foundation सुरू केलं, म्हणजे ज्यांचं नाव घेतल्यानंतर आपण असं म्हणू शकतो सिर्फ नाम ही काफी है, असे नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व महाराष्ट्रातनं आलेले NAAM Foundationशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जुळलेले सर्व नागरिक, शेतकरी, भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम NAAM Foundationला या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गेल्या नऊ वर्षामध्ये जे ट्रान्सफॉर्मेशन NAAM Foundationने घडवून दाखवलं, अनेक वेळा समाजात लोकांचं मत असं असतं की परिवर्तन घडवण्याकरता सरकारची आवश्यकता पडते, केवळ सरकारच परिवर्तन घडवू शकतं, पण वेळोवेळी समाजाने दाखवून दिलंय की सरकारपेक्षा जास्त इफेक्टिव्ह परिवर्तन हे समाज घडवू शकतो. समाजातले जे नानांसारखे, मकरंदसारखी जी मंडळी आहे, ही मंडळी हे परिवर्तन घडवू शकतात. खरं म्हणजे दोन हजार चौदाला ज्यावेळेस मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो आणि त्यानंतर सातत्याने महाराष्ट्रामध्ये चौदा साली एक फार मोठा दुष्काळ आला होता. आणि एक गोष्ट महाराष्ट्राचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आली की देशातले सर्वात जास्त मोठी धरणं ही महाराष्ट्रात आहे, तरी महाराष्ट्र दुष्काळी आहे आणि तो दुष्काळीच राहणार आहे, कारण महाराष्ट्रातला पंचावन्न टक्के भाग हा अवर्षण प्रवण आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या पाणी समस्येवर, महाराष्ट्राच्या दुष्काळावरचं सोल्युशन हे केवळ मोठी धरणं इथपर्यंत मर्यादित नाही, तर जोपर्यंत जलसंधारणाची कामं या महाराष्ट्रात होणार नाही, पाण्याचा पडणारा थेंबन थेंब हा जोपर्यंत आपण त्या ठिकाणी थांबवणार नाही, तो जमिनीत पोचवणार नाही, तोपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे आपण थांबवू शकत नाही. आणि म्हणून जलयुक्त शिवार सारख्या एका कार्यक्रमाची आखणी आपण केली. चोवीस हजार गावांमध्ये मोठ्या प्रमाणात वॉटर स्ट्रक्चर्स तयार करायचे. खरं म्हणजे त्या काळामध्ये जवळपास आठ वेगवेगळ्या योजना चालायच्या.
पण कुठलीच योजना एकमेकाला पूरक नव्हती. सहा डिपार्टमेंट त्या योजना चालवायचे. त्यामुळे महाराष्ट्रातली जलसंधारणाची स्थिती अशी होती की एकाला टोपी मिळायची, दुसऱ्याला कोट मिळायचा, तिसऱ्याला पॅन्ट मिळायची, चौथ्याला मोजे मिळायचे, पाचव्याला जोडे मिळायचे. काम कुठलंच पूर्ण व्हायचं नाही. आपण सगळ्या योजनांचं एकत्रीकरण केलं आणि त्या योजनांना त्या ठिकाणी एक सिंगल कमांडच्या खाली आपण जलसंधारणाचा हा एक मोठा कार्यक्रम सुरू केला. पण एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की हा जो काही कार्यक्रम आपण सुरू केला याला लोक चळवळीत जर कोणी रूपांतरित केलं असेल तर ते करणारे नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे आहेत, की ज्यांनी तेव्हाच स्वतंत्रपणे नाम फाउंडेशनचं काम सुरू केलं आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून पहिल्यांदा बीड सारख्या भागामध्ये जो सर्वाधिक दुष्काळाने ग्रसित होता त्या भागामध्ये ट्रान्सफॉर्मेशन काय असतं याची सुरुवात त्यांनी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, ग्लॅमर असलेली अनेक मंडळी आहेत. आज देशामध्ये नानांचं फॅन फॉलोईंग खूप मोठं आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये नाना असतील, मकरंद असतील, हे घर करून आहे. आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला, कारण या दोघांचंही व्यक्तिमत्व असं आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला ही मंडळी आपली वाटतात, आपल्या घरची वाटतात. हे जे काही एक त्यांच्याकडे ग्लॅमर आहे, हे जे काही एक त्यांच्याकडे चुंबकीय आकर्षण आहे, याचा योग्य उपयोग त्यांनी केला. कारण लोकांना त्यांच्यासारख्या व्यक्तीने एखादी गोष्ट सांगितली तर हे खरं बोलतायत, हे आम्हाला फसवणार नाही, हे आमच्याकरता आले आहेत, यांचा स्वार्थ नाही आहे, अशा प्रकारची भावना ही लोकांच्या मनामध्ये होती. आणि म्हणून ते जसं मैदानात उतरले तशी जनताही त्यांच्यासोबत उतरली आणि एक फार मोठी लोक चळवळ या ठिकाणी सुरू झाली, ज्या लोक चळवळीनं मग वेगवेगळी रूपं घेतली. जलसंधारणापासून आता आपण बघितलं, जलसंधारणापासनं मग पीक कुठलं घ्यायचं, मग त्या पिकाला मार्केट कसं द्यायचं, मग शेतकऱ्यांच्या मुले, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना कशा प्रकारे आपल्याला शिक्षण देता येईल, मुलींची लग्न कशी करता येईल, त्यांना आत्मनिर्भर कसं करता येईल, अशा अनेक गोष्टी या माध्यमातून या ठिकाणी होत गेल्या. आणि आज मला या गोष्टीचा आनंद आहे की एक हजार पेक्षा जास्त गावांमध्ये नाम फाउंडेशननी वेगवेगळ्या प्रकारची कामं केली आहेत आणि कित्येक लोकांची मनं ही त्या ठिकाणी बदलण्याचं काम हे नाम फाउंडेशननी केलं आहे. खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, आपण नेहमी म्हणतो की नेतृत्व, अनेक वेळा नेतृत्व म्हणजे पॉलिटिकल लीडर्सकडे पाहिलं जातं. नेतृत्वाचा खरा अर्थ काय की जो लोकांना प्रेरित करू शकतो आणि लोकांमध्ये जिंकण्याची जिद्द तयार करू शकतो तो खरा नेता असतो. आणि ही जिंकण्याची जिद्द जे लोक हारले होते, ज्या लोकांना असं वाटत होतं की आमच्या जीवनात काही फार उरलं नाही आहे, आमचं जीवन बदलूच शकत नाही, अशा लोकांचं पौरुष जागृत करून त्यांच्याच माध्यमातून ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणायचं, मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. खरं म्हणजे जलयुक्त शिवार सारखी आमची योजना यशस्वी झाली, खूप लोकांच्या जीवनात ट्रान्सफॉर्मेशन झालं. त्याचं एकमेव कारण की नानासारखे, मकरंदसारखी मंडळी ही एक प्रकारे लोक चळवळ तयार करत होते आणि लोकांच्या मनामध्ये एक अशा प्रकारची भावना, एक आत्मविश्वास तयार करत होते की हो मी करू शकतो, आता मला कोणाची आवश्यकता नाही, माझ्या भरोशावर येऊ शकताय, माझी ताकद तेवढी आहे. खरं म्हणजे नानांचं एक वाक्य मुलाखतीतलं फार महत्वाचं आहे. ते असं म्हणाले, आपली दुःखे चिरंजीव असायला हवीत. अश्वत्थाम्यासारखी दुःख बघताना माणूस समृद्ध होतो, नाहीतर कोशातच अडकून पडतो. ते जे सामान्य माणसाचं दुःख होतं ते जगण्याची क्षमता ही नानामध्ये आणि मकरंदमध्ये होती आणि म्हणून NAAM Foundation हे काम या ठिकाणी करू शकलं. सामान्य माणसाला वाटलं की जी दुःख आम्ही भोगतोय ती दुःख आत्मसात करून आमच्या जीवनामध्ये बदल करण्याचं काम हे या ठिकाणी ही मंडळी करतायत. आणि मला अतिशय आनंद आहे की वेळोवेळी NAAM Foundation सोबत जुडण्याची संधी मला मिळाली, काही कामांमध्ये सोबत करण्याची संधी मिळाली. अनेक ठिकाणी सरकारला त्यांनी मदत केली, सरकारच्या कामांमध्ये ती कामं आपल्या अंगावर घेऊन ती कामं त्यांनी पूर्ण केली. नाना तर म्हणायचे अनेक वेळा की तुम्ही फक्त डिझेलची व्यवस्था करा, बाकी सगळं आम्ही करून टाकतो. ते मशिनरी घेऊन यायचे, ते त्या ठिकाणी सगळं खोदकाम करायचे. आज आपण पाहू शकतो, मला एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे आणि विशेषतः जलसंसाधन मंत्री असल्यामुळे केला पाहिजे की दोन हजार एकोणीस वीस साली केंद्र सरकारने एक अहवाल प्रकाशित केला सर्व राज्यांमधल्या पाणी पातळीच्या संदर्भात आणि या अहवालामध्ये केवळ महाराष्ट्र एक असं राज्य होतं की ज्यांनी आपली पाणी पातळी वाढवून दाखवली. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस सातत्याने NAAM Foundation सारखे लोक जे काम करत होते. आणि मग याच्यासोबत मी पाणी फाउंडेशनचा देखील उल्लेख करीन, अमीर खान यांचा, किंवा भारतीय जैन संघटना आमच्या शांतीलालजी मुथांचा देखील उल्लेख करीन. अशा अनेक मंडळी आपापल्या, कोणी छोटं केलं असेल, कोणी मोठं केलं असेल, या सगळ्या लोकांनी जी लोक चळवळ तयार केली त्यातनं महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांनी आपलं गाव पाणीदार करून दाखवलं. गाव पाणीदार झाल्यानंतर आपल्या पिकांचं नियोजन केलं. मला आजही आठवतं, मी सांगोल्याला गेलो होतो आणि सांगोल्यामध्ये एका शेतकऱ्यांनी माझा हात पकडला आणि मला म्हणाला की तुम्ही जरा माझ्या शेतीवर चला. आणि मी तिथे गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तीन वर्षापूर्वी हे माळरान होतं, इथे काहीच होत नव्हतं. तीन चार वर्षापूर्वी मी ॲपल बेर या ठिकाणी जलसंधारणाचं काम केलं, त्या ठिकाणी जलयुक्त शिवारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनातनं मी वॉटर स्ट्रक्चर्स तयार केले. आता मी ॲपल बेरची शेती करतो आणि पंचवीस लाख रुपये वर्षाला कमवतोय. म्हणजे ज्या ठिकाणी काही होत नव्हतं, ज्या ठिकाणी पाणी टँकरने आणावं लागायचं, त्या ठिकाणी हे परिवर्तन. किंवा लातूरमध्ये एका शेतकऱ्याने मला त्यांच्या शेतीवर नेलं, त्यांनी सांगितलं नऊ बोर केले होते, नऊ, पण नऊ बोरपैकी एकाही बोरला पाणी नव्हतं. पण जलसंधारणाचं काम झाल्याबरोबर नऊही बोरला पाणी आलं आणि आता माझी शेती समृद्ध झाली. हे जे काही परिवर्तन जलसंधारणाच्या माध्यमातून महाराष्ट्रात झालेलं आहे, मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि जसं आत्ताच नानांनी आपल्या फिल्ममध्ये सांगितलं, अव्याहत चालणारं काम आहे, हे काम थांबवून चालत नाही. जलसंधारणाचं सगळ्यात महत्वाचं काही घटक असेल तर सातत्याने दर तीन वर्षांनी चार वर्षांनी ही जी वॉटर स्ट्रक्चर्स असतात त्याचं पुन्हा आपल्याला खोलीकरण करावं लागतं, त्याच्यामध्ये आलेला गाळ आपल्याला काढावा लागतो. पण आता शेतकऱ्यांनाही कळलंय, कारण नानांनी आणि मकरंदनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून जो गाळ काढला तो गाळ शेतकऱ्यांच्या शेतीत नेऊन टाकला, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा इतका फायदा झाला, गाळ इतका समृद्ध असतो की तीन चार वर्ष शेतकऱ्यांना रासायनिक खतं वापरायची गरज पडत नाही, त्यामुळे त्यांची इनपुट कॉस्ट त्या ठिकाणी कमी होते, त्यांचं उत्पादन त्या ठिकाणी वाढतं. त्यामुळे एक प्रकारे आपण अनेक वेळा इंग्रजी लोक सांगतात की तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला मासा पकडून खायला दिला तर त्याची एक दिवसाची भूक मिटेल, पण तुम्ही त्याला मासे पकडायला शिकवलं तर जन्मभराची भूक मिटेल. मला असं वाटतं हेच तत्व नाम फाउंडेशननी या ठिकाणी अंगीकारलं आणि प्रत्येक व्यक्तीला ते ट्रेनिंग दिलं, त्याला त्याच्यातला तो आत्मविश्वास जागृत केला. त्यामुळे आता ही जी गावं बदललेली आहेत ही ऑटो पायलट मोडवर गेलेली आहेत. आता या ठिकाणी आपला गाळ काढला पाहिजे त्यांना माहिती आहे, वॉटर स्ट्रक्चर्स कसे मेंटेन केले पाहिजे त्यांना माहिती आहे, सीसीटी डीप सीसीटी कुठे तयार केली पाहिजे, डोंगरावर पाणी कुठे अडवलं पाहिजे, ते खाली कसं येणार आहे, याचं इंजिनिअरिंग काय आहे. म्हणजे जो दोन वर्गही शिकला नाही त्याला पाण्याचं इंजिनिअरिंग आज समजलेलं आहे. हे महाराष्ट्रातलं ट्रान्सफॉर्मेशन नाना तुम्ही करून दाखवलं आणि म्हणून खरोखर मी नाम फाउंडेशनचे मनापासून आभार मानतो. महाराष्ट्रामध्ये तुम्ही केलेलं जे काम आहे आणि तुम्ही जे काम करताय हे प्रचंड इन्स्पायरिंग आहे. आणि म्हणून मी नेहमी जे म्हणतो की समाजच परिवर्तन घडवू शकतो, हे तुम्ही दाखवून दिलं की जी काही तुमच्याकडे शक्ती होती त्या शक्तीतनं तुम्ही परिवर्तन हे घडवलेलं आहे आणि भविष्यात खूप परिवर्तन अजून घडवायचं आहे. मला असं वाटतं की आता तुम्ही एक्सपर्ट झाला, त्यामुळे आता तुमचं जे एक्सपर्टीज आहे, एकदा एक्सपर्ट झाल्यानंतर एक्सपोनेन्शियल वाढ ज्याला म्हणतो ती आपल्याला करता येते. हजार गावं झाली आहेत, चोवीस हजार गावांपर्यंत नाना पोचायचं आहे आणि मला विश्वास आहे तुम्ही एकदा मनात घेतलं, हे दोघेही असे आहेत म्हणजे यांचं वर्णन अवलिया म्हणून केलं तरच आपला दुसरा त्याचं काही वर्णन, नानांचं तर अवलिया म्हणूनच वर्णन करावं लागेल, पण एकदा मनात घेतलं तर ते निश्चितपणे पूर्ण करतील. आणि म्हणून मी आज अतिशय मनापासून शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे आणि मला विश्वास आहे की सी आर पाटील साहेबांनी देखील गुजरातमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे जलसंधारणाच्या क्षेत्रात. हे जे काही मॉडेल्स आपण तयार केलेले आहेत, जलसंसाधन मंत्रालयाने नंतर आमचं जे मॉडेल आहे त्या मॉडेलवर देशभरात जी आर काढला. मला असं वाटतं की हे जे काही जलसंधारणाचं काम आहे, या जलसंधारणाच्या कामाला अधिक गती कशी येईल, अधिक बळकटी कशी येईल या दृष्टीनं आपल्या सगळ्या योजनांमध्ये NAAM Foundation सारखी जी काही अतिशय चांगलं काम करणाऱ्या संघटना आहेत, या संघटनांना स्थान दिलं पाहिजे. त्यांना राजश्रयाची गरज नाही आहे, पण त्यांच्या कामामध्ये आपण काय हातभार लावू शकतो, तो हातभार जर आपण केंद्राच्या योजनांमध्ये लावला तर मला असं वाटतं की सरकार आणि समाज एकत्रित येईल आणि ट्रान्सफॉर्मेशनची गती जी आहे ती अत्यंत वेगानं त्या ठिकाणी वाढेल. म्हणून मी त्या संदर्भात आपण योग्य तो निर्णय घ्याल अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणे व्यक्त करतो. आणि नाना, आपण मला या चांगल्या कार्यक्रमामध्ये बोलवलं, आपण आणि मकरंद सातत्याने चांगलं काम करता आणि चांगल्या कार्यक्रमात आम्हाला बोलवत असता, असंच यापुढे देखील बोलवत राहा. आम्हालाही तुम्ही NAAM Foundationचा कार्यकर्ता समजा आणि कार्यकर्ता म्हणून कधीही कुठलीही गोष्ट या ठिकाणी तुम्ही निश्चितपणे मला सांगू शकता. तसंही नानांचं माझं नातं, नाना माझ्या मोठ्या भावासारखे आहेत. म्हणजे मी एक गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगितली पाहिजे की पूर्वीच्या काळी आपल्याला कल्पना आहे की मला असं फार आवेशाने भाषण देण्याची एक सवय होती. माझं भाषण झालं की पाचव्या मिनिटाला नानांचा फोन यायचा, देवेंद्र बोललास चांगला, अरे बाबा पण असा बोलशील तर हार्ट अटॅक येईल, जरा शांत बोलणं. असं करून करून माझी भाषणाची जी स्टाईल आहे ती बदलवणारे नाना आहेत. आज जे मी शांतपणे तुम्हाला बोलताना दिसतो ते नानांमुळे दिसतो. अशा अनेक गोष्टी मला सांगता येतील, काही गोष्टी नंतर सांगेन, पण मला असं वाटतं की त्यामुळेच या कार्यक्रमाला आल्यानंतर आणि मला असं वाटतं नाना आणि मकरंद या दोघांनी आणि जी टीम त्यांनी तयार केली आहे, खरं म्हणजे आज एक मोठी टीम या ठिकाणी आमचा मल्हार देखील आहे आणि खूप लोक आहेत की जे आज एक टीम म्हणून काम करतायत, या संपूर्ण टीमचं आणि या टीमशी जुडलेल्या सगळ्यांचं आज मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि या चांगल्या कार्यक्रमात मला निमंत्रित केल्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. मला नागपूरला जायचं असल्यामुळे सी आर पाटील साहेब आपली मी या ठिकाणून रजा घेतो. खरं म्हणजे आपण आणि ताई गुजरातमधून आल्या आणि आपण पूर्ण वेळ आहे, मी महाराष्ट्रातला पूर्ण वेळ थांबत नाहीये, पण आमचे प्रतिनिधी म्हणून माझे मित्र आणि आमचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब या ठिकाणी निश्चितपणे थांबतील. आपली मी या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.